वाराणसी पाहून आलाय, अयोध्येला पण गेला होता, तिकडंही मंदिराच्या परिसरात कॅरिडॉर केला आहे, पंढरपुरात पण होतोय. काय भावना आहे तुमच्या?
मुळात काय आहे, सरकार एक वर्ष झालं साधारणपणे सांगतंय की काशी विश्वनाथच्या धर्तीवर पंढरपूर येथं कॉरिडॉर केला जाईल. मुळात काय आहे, काशी विश्वेश्वर असू द्या किंवा अयोध्या असू द्या, ही ज्या तीर्थक्षेत्र आहेत तिथं ह्याच्या आधी कधीही रस्ता रुंदीकरण झालेलं नाही. तिथं अरुंद रस्तेच होते आणि त्यामुळं तिथं त्यांनी तो कॉरिडॉरचा प्रकल्प केला. पण तिथंसुद्धा कॉरिडॉरचा प्रकल्प करताना काशी विश्वनाथाच्या मंदिरापासून मनकर्णिका घाटापर्यंत एकच रोड फक्त मोठा केलेला आहे. बाकी तिन्ही साईड जी आहेत त्या तिन्ही साईडला मूळ जो काशीचा मूळ ढाचा आहे तो तसाच ठेवलेला आहे. तिथली जुनी घरं, मठ, मंदिरे पाडलेली नाही आहेत. फक्त एकच रस्ता त्यांनी मोठा केला आणि मंदिर फार बारकं आहे. काशी विश्वनाथाचं मंदिर जर बघितलं ते 5 ते 7 हजार स्क्वेअर फुटाचंच आहे. तसं आपलं विठ्ठल रुक्मिणीचं नाही आहे. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर जवळजवळ 1 ते 1.25 एकराचं आहे आणि ह्याच्या आधी 2 वेळा इथं रस्ता रुंदीकरण झालेलं आहे. इथं काय बारके बोळ नाहीत. 2 वेळा इथल्या लोकांची घरं गेलेली आहेत त्यात. आणि त्याच्यानंतर सुद्धा परत विकास करायच्या नावाखाली परत तुम्ही इथली घरं पाडणार का? तुम्ही आत्ता या 10-15 वर्षात 100,000 कोटी रुपयामध्ये पैसे खर्च केलेले आहेत पंढरपुरामध्ये. पण आत्ता वारकऱ्यांची व्यवस्था काय आहे, सुविधा काय आहेत वारकऱ्यांना, ह्याचा जर विचार केला तर पंढरपुरात काय आहे मला सांगा. वारकऱ्यांची दर्शनाची व्यवस्था व्यवस्थित आहे का? दर्शनाच्या व्यवस्थेमध्ये बाकीची पिण्याची पाण्याची किंवा संडास मुतारी ह्याची काही व्यवस्था आहे का? तर नाही आहे. पंढरपुरातली उद्यानं चांगली आहेत का? नाही आहेत. वारकऱ्यांसाठी विश्रांतीगृह आहेत का? नाही आहेत. घाटाचं बांधकाम चालू केलं तुम्ही 2015-16 साली, घाटाचं बांधकाम पूर्ण आहे का? तर नाही आहे. नदी स्वच्छता आहे का? नाही आहे. आजही तुम्ही नदीला जाऊन बघा, इतकी घाण आहे नदीला. पण ह्या सगळ्या गोष्टी न करता प्रत्येक वेळेस विकास विकास करायचा आणि मंदिर परिसरातील लोकांची घरं पाडायची आणि त्यांच्यावर अन्याय करायचा, हे किती वेळा चालणार? विकास फक्त घरं पाडूनच होणार असला तर आमचा विरोध नाही आहे. जर सगळ्या सुविधा वारकऱ्यांना मिळणार असतील आमची घरं पाडून तर आमचा विरोध नाही. पण या सगळ्या सुविधा मिळणार आहेत का आमचं घर पाडून? तर नाही. तर मग आधी तुम्ही या सगळ्या व्यवस्था करा, वारकऱ्यांना सुविधा द्या, दर्शन बारीची व्यवस्था करा, जेणेकरून आज 30-30 तास 24-24 तास जी वारकरी लाईनीत उभारतायत त्याची व्यवस्था करा. तासात 2 तासात दर्शन झालं पाहिजे अशी व्यवस्था करा. वारकऱ्यांना संडास मुतारी प्रत्येक ठिकाणी काढून द्या, विश्रांतीगृह द्या आणि मग आमची घरं पाडायला या तुम्ही. प्रत्येक वेळेस आमची घरं पाडूनच वारकऱ्यांची सुविधा होणार आहे असं नाही आहे ना.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.